इथून पुढे जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासाबाबत बोललं जाईल, लिहिलं जाईल, तेव्हा तेव्हा 2024 या वर्षाचा उल्लेख आवर्जून करावाच लागेल. 2019 विधानसभा निवडणुकांनंतर राज्यात जे काही राजकीय भूकंप घडले त्या सर्वांचा निकाल लावणारं वर्ष म्हणजे 2024. शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट आणि ऐन निवडणुकांच्या तोंडावर अजित पवार यांच्या गटाला मिळालेलं पक्षचिन्ह आणि पक्ष, राज्यात गद्दारीचे राजकारण झाल्याचा आरोप करत विरोधकांनी पेटवलेलं रान, मराठा समाजाची आरक्षणासाठी आक्रमक भूमिका, लोकसभा निवडणुकांच्या निकालात महाविकास आघाडीला मिळालेलं यश आणि विधानसभेत खाल्लेली आपटी आणि सरते शेवटी महायुतीच्या प्रचंड विजयासह मुख्यमंत्री पदावर पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस. नमस्कार, मी सृष्टी. 2024च्या फ्लॅशबॅक व्हिडिओत आज महाराष्ट्राचं राजकारण रिवाइंड करून पाहूयात. सर्वात पहिली महत्त्वाची घडामोड म्हणजे ओबीसीतून आरक्षणासाठी मराठा समाजाची आक्रमक भूमिका. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं अशी मागणी करत सरकारला धारेवर धरलं खरं, मात्र जरांगेंच्या या मागणीला ओबीसी बांधवांनी जोरदार विरोध केला. मराठा आरक्षणातील सगळे सोयरे या शब्दाला असलेला आक्षेप, याबद्दल 8 लाखांहून जास्त आलेल्या हरकती, जास्तीत जास्त हरकती घेण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांनी केलेलं आवाहन, या पार्श्वभूमीवर ओबीसी नेते छगन भुजबळ विरुद्ध मनोज जरांगे असा संघर्ष पाहायला मिळाला. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेवर आलं. यावेळी राजकीय स्वार्थासाठी सरकारने मराठ्यांच्या एकजुटीचा फायदा उचलला असा आरोप जरांगेंनी केला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर मराठा आरक्षण आंदोलनाचं आव्हान कायम असणार असं स्पष्ट करत पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. दुसरं म्हणजे शिवसेना राष्ट्रवादी नेमकी कोणाची? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत एकनाथ शिंदेंनी आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांनी केलेलं बंड राज्याच्या राजकारणात यंदाही चर्चेचा विषय ठरला. एकीकडे एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या बंडानंतर हे दोन्ही पक्ष बंडखोरी करणाऱ्यांच्या ताब्यात देण्याचा मोठा निर्णय निवडणूक आयोगाने दिला, तर दुसरीकडे या दोन्ही नेत्यांसोबत गेलेल्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी विरोधकांनी केली. यासंबंधी सुप्रीम कोर्टाने विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना निर्णय घेण्याचे अधिकार दिले आणि त्यांनी दोन्ही बाजूचे कोणतेही आमदार अपात्र नसल्याचा निर्णय दिला. या निकालाविरोधात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी सुप्रीम कोर्टाचे दार ठोठावले, मात्र अजूनही हा निकाल लागला नाहीये. निवडणूक आयोगाने शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तुतारी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मशाल हे नवं चिन्ह दिलं. या नव्या चिन्हासोबत दोन्ही पक्षांची नव्याने मोर्चे बांधणी आणि राजकीय वाटचाल सुरू झाली आहे. पुण्यातील सर्वात महत्त्वाची तिसरी घडामोड म्हणजे पोर्श अपघात आणि राजकीय घमासान.
9 मे 2024ला पुण्याच्या कल्याणीनगरमध्ये घडलेल्या हिट अँड रनच्या घटनेने अवघा देश हादरून गेला. पुण्यातील बिल्डर विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलाने सुसाट वेगात पोर्श कार चालवत दोघांना चिरडलं. या घटनेत अनिश औधिया आणि अश्विनी कोष्टा या तरुण तरुणीचा मृत्यू झाला. विशेषतः राजकीय वर्तुळात या संदर्भात बरेच आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलण्यापासून पोलीस स्थानकात आरोपीला पिझ्झा बर्गर खायला देण्यापर्यंत अनेक बाबींवर दावे प्रतिदावे करण्यात आले. राज्य सरकारकडून आरोपीला अभय दिलं जात असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान देखील हा मुद्दा विरोधकांनी धरून ठेवला होता. धक्कादायक बाब म्हणजे या घटनेतील अल्पवयीन आरोपीला अवघ्या काही तासात जामीन मंजूर झाला आणि राज्यभरात संतापाचा भडका उडाला. 2024च्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड म्हणजे बाबा सिद्दीकींची हत्या आणि त्यामुळे हादरलेला संपूर्ण देश. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते बाबा सिद्दीकी यांची 12 ऑक्टोबर 2024 रोजी भर रस्त्यात गोळा घालून हत्या करण्यात आली. या घटनेने फक्त महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश हादरला. या भयंकर हत्येने राजकीय वर्तुळासह हिंदी सिनेसृष्टीही हादरून गेली. आमचे कोणाशीही वैर नाही, पण जो कोणी सलमान खान आणि दाऊद टोळीला मदत करतो त्याचा हिशेब आम्ही पुस्तकात ठेवतो, अशी फेसबुक पोस्ट करत कुख्यात लॉरेन्स बिश्नोई टोळीने या हत्येमागे आपण असल्याचं सांगितलं. वर्षानुवर्ष राजकीय क्षेत्रात आणि बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध असलेल्या सिद्दीकी कुटुंबाला या घटनेचा धक्का बसला असून हा घडलेला संपूर्ण प्रकार महाराष्ट्रातील राजकारणात अनेक प्रश्न उभे करणारा ठरला. सरते शेवटी 2024च्या राजकारणातली सर्वात मोठी घडामोड म्हणजे विधानसभेत महायुतीच्या सुनामीनंतर देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. लोकसभा निवडणुकांमध्ये देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांचं सरकार स्थापन झालं खरं, मात्र राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या भाजपची बिकट अवस्था त्यांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी होती. शिवसेना पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडली. बहुतांश आमदारांसह शिंदेंनी आणि अजित पवार समर्थक आमदारांनी पुन्हा एकदा भाजपसोबत जाण्याची भूमिका घेतली. लोकसभेचा निकाल विरोधात लागल्यानंतर महायुती जोमाने कामाला लागली. लोकसभेत महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेलं जनमत विधानसभेत मात्र पूर्ण फिरलं. महायुतीची लाडकी बहीण योजना देखील विधानसभेत प्रभावी ठरली. राज्यात महायुतीला बहुमत मिळालं, भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या. या ऐतिहासिक यशानंतर अखेर देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा राज्याच्या मुख्यमंत्रीपदावर मुसंडी मारली. विजयाचे शिल्पकार ठरलेले देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली.